नमस्कार. घरकुल योजना घरासाठी किती रुपये अनुदान मिळते आणि ते किती टप्प्यात मिळते? ग्रामीण भागातील स्वतःच्या हक्काच्या घराचं स्वप्न पाहणाऱ्या कुटुंबांसाठी घरकुल योजना एक मोठा आधार आहे. या योजनेअंतर्गत घर बांधकामासाठी सरकारकडून आर्थिक मदत दिली जात आहे. हे अनुदान एकाच वेळी न मिळता घराच्या बांधकामाच्या प्रगतीनुसार विशिष्ट टप्प्यांमध्ये वितरित केले जात आहे. यामुळे निधीचा योग्य वापर होतो आणि कामाला गती मिळत आहे. चला तर घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना घर बांधकामासाठी मिळणारे अनुदान किती टप्प्यांमध्ये आणि कोणत्या रकमेत मिळते ते सविस्तरपणे समजून घेऊयात. घरकुल योजनेतील अनुदान वितरण चार महत्त्वाचे टप्पे. घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना घर बांधकामासाठी मिळणारे मुख्य अनुदान चार हप्त्यांमध्ये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केले जाते. पहिला हप्ता पंधरा हजार रुपये. घराच्या बांधकामाला सुरुवात करण्यासाठी हा पहिला हप्ता दिला जातो. घरकुलाला प्रशासकीय मंजुरी मिळाल्यावर लाभार्थ्याच्या बँक खात्यात पंधरा हजार रुपये थेट डी बी टीद्वारे जमा केले जातात. हा निधी पायाभरणी आणि सुरुवातीच्या कामांसाठी वापरला जातो. दुसरा हप्ता सत्तर हजार रुपये. हा हप्ता जोता पातळी किंवा घराच्या संरचनेचा एक महत्त्वाचा टप्पा पूर्ण झाल्यावर दिला जातो, म्हणजे घराचा पाया आणि भिंतीची पहिली पातळी पूर्ण झाल्यावर. या टप्प्यावर स्थानिक प्रशासनाकडून कामाची पाहणी केली जाते आणि त्यानंतर सत्तर हजार रुपयाचे अनुदान लाभार्थ्याच्या खात्यात हस्तांतरित केले जाते. तिसरा हप्ता तीस हजार रुपये. छताची पातळी पूर्ण झाल्यावर हा तिसरा हप्ता दिला जातो. यामध्ये घराचे छत बसवल्यानंतर म्हणजेच घराचा सांगाडा पूर्ण झाल्यावर, घराचे छत पूर्ण झाल्याची खात्री झाल्यावर तीस हजार रुपयांचे अनुदान लाभार्थ्याच्या खात्यात जमा केले जाते. चौथा हप्ता पाच हजार रुपये. घरकुलाच्या बांधकामाची पूर्णता आणि अंतिम तपासणी झाल्यानंतर हा शेवटचा हप्ता दिला जातो. यामध्ये घराचे बांधकाम पूर्ण झाले आहे आणि ते राहण्यायोग्य आहे याची खात्री केली जाते. या टप्प्यात पाच हजार रुपयाचे अंतिम अनुदान लाभार्थ्याच्या खात्यात जमा केले जाते. अशा प्रकारे घरकुल योजनेअंतर्गत घराच्या बांधकामासाठी एकूण एक लाख वीस हजार रुपयाचे मुख्य अनुदान दिले जाते. पूरक अनुदान, घर बांधकामासाठी अतिरिक्त मदत. घरकुल योजनेच्या मुख्य अनुदानाव्यतिरिक्त लाभार्थ्यांना इतर योजनांमधूनही पूरक अनुदान मिळते, ज्यामुळे घराच्या बांधकामाला अधिक मदत मिळते आणि घराची एकूण किंमत कमी होते. महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत सव्वीस हजार सातशे तीस रुपये. या योजनेअंतर्गत घरकुल लाभार्थ्यांना नव्वद दिवसांच्या कामासाठी घर बांधकामावर मजूर म्हणून काम केल्याबद्दल सव्वीस हजार सातशे तीस रुपये मिळतात. हे पैसे मजुरीच्या स्वरूपात दिले जातात, ज्यामुळे मजुरांना आर्थिक आधार मिळतो आणि घराचे बांधकाम वेळेत पूर्ण होण्यास मदत होते.
स्वच्छ भारत मिशन अंतर्गत शौचालयाच्या बांधकामासाठी बारा हजार रुपये. प्रत्येक घरकुलासोबत शौचालय असणे बंधनकारक आहे. यासाठी स्वच्छ भारत मिशन या योजनेतून शौचालयाच्या बांधकामासाठी स्वतंत्रपणे बारा हजार रुपयेचे अनुदान दिले जाते. एकूण मिळणारे अनुदान आणि वाढीव निधीची घोषणा. वरील सर्व अनुदानाची बेरीज केल्यास घरकुल बांधण्यासाठी एकूण मिळणारे अनुदान असे आहे. घरकुल योजनेचे मुख्य अनुदान एक लाख वीस हजार रुपये, महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेचे अनुदान सव्वीस हजार सातशे तीस रुपये, स्वच्छ भारत मिशन अंतर्गत शौचालयासाठी अनुदान एकूण बारा हजार रुपये आणि एकूण एक लाख अठ्ठावन्न हजार सातशे तीस रुपये. माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलेल्या घोषणेनुसार घरकुल योजनेअंतर्गत आत्ता लाभार्थ्यांना पन्नास हजार रुपयाचे वाढीव अनुदान मिळणार आहे. या बदलामुळे घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना आत्ता एकूण दोन लाख दहा हजार रुपयांपर्यंत अनुदान मिळणार आहे. हा वाढीव निधी निश्चितच अनेक कुटुंबांना आपले घर पूर्ण करण्यासाठी मोठा हातभार लावेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.